हृदयस्पर्शी कथा. मीरा काकूंनी दिलेल्या वाफाळलेल्या चहाचा कप विजयने हातात घेतला. आई, जरा बस आता. मला तुला काहीतरी सांगायचे आहे. माझ्या आणि चित्राच्या लग्नाला आता सहा महिने होऊन गेले आहे. नुसता आराम करून तिला आता कंटाळा यायला लागला आहे. आजपासून किचन आणि घरातली सगळी कामं चित्रा बघणार आहे. तू आता फक्त आराम करायचा. चित्राकडे प्रेमाने बघत विजय म्हणाला. अरे पण, विजयने आईला पुढे काही बोलूच दिले नाही. अरे पण वगैरे काही नाही. ठरलं म्हणजे ठरलं. आणि चित्रा, आज रात्री मस्तपैकी माझी आवडती मसाला भेंडी करायचीस. माझे दोन मित्र येणार आहेत जेवायला. अर्थात काही लागलं तर आईला हाक मार. पण स्वयंपाक मात्र तूच करायचा. आणि हो, घरातल्या एक एक गोष्टी आईकडून हळूहळू माहिती करून घे. म्हणजे तुझा वेळही जाईल. विजय अजून लिफ्टमध्ये असेल तोवर चित्राच्या फोनची रिंग वाजली. तो चित्राच्या आईचा, वनिताताईंचा फोन होता. विजय कामानिमित्त बाहेर पडला की रोजच्या यावेळी वनिताताईंचा फोन ठरलेला असायचा आणि मग कमीत कमी अर्धा तास तरी चित्रा त्यांच्यासोबत फोनवर बोलत असायची. सुरुवातीला मीरा काकूंना आई आणि लेकीचं प्रेमाचं फार कौतुक वाटत होतं. पण आता मात्र ते रोजचंच आणि अति व्हायला लागलं होतं. मीरा काकू काहीशी अस्वस्थ व्हायला लागल्या होत्या. मीरा काकूंनी एकदा नापसंतीच्या दृष्टीने चित्राकडे पाहिलं आणि काही न बोलता त्या बाहेर निघून गेल्या. मागच्या डिसेंबरमध्ये चित्राचं विजयबरोबर लग्न झालं होतं आणि ती सुभेदारांच्या घरची सून झाली होती. चित्रा वामनराव आणि वनिताताईंची एकुलती एक मुलगी. वामनराव टाटा इंजिनिअरिंगमध्ये चीफ इंजिनियर होते. डायरेक्टर बोर्डवर होते. घरी संपन्नता, सुबत्ता होती. आणि त्यामुळे संपन्न वातावरणात वाढलेल्या चित्राने आपल्या पप्पांकडे एक सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातील विजयशी लग्न करण्याचा हट्ट धरला. तेव्हा त्यांनी कडाडून विरोध केला होता. पण शेवटी चित्राने विजयबरोबर लग्न होणार नसेल तर मी घर सोडून जाईल असं निर्वाणीचं सांगितल्यामुळे त्यांचा नाईलाज झाला. पण आपल्या मुलीवरचा हक्क त्यांनी सोडला नव्हता. लग्न झाल्यापासून असा एकही दिवस गेला नव्हता ज्या दिवशी वनिताताईंनी चित्राला फोन केला नसेल. आणि त्या दिवशीही विजय गेल्यावर नेहमीप्रमाणे चित्राचा फोन वाजला होता. काय चाललंय चितू? त्यांचं हे पहिलं ठरलेलं वाक्य असायचं. अगं मम्मा, माझ्यासमोर मोठा प्रॉब्लेम उभा राहिला आहे. विजयने सकाळी सकाळी आईंना सांगून टाकलं की तू आजपासून घरात काम करायचं नाही, सगळं काम चित्रा करणार आहे म्हणून. आणि मला सांगून गेलाय की आज मसाला भेंडी करायची आहे म्हणून. त्याचे मित्र जेवायला येणार आहे. मला खूप टेन्शन आलंय बाई. काय करावं तेच समजत नाही. अगं कसला प्रॉब्लेम, उलट तुझ्यासाठी ही सुवर्णसंधी आहे. तुझं घर आता तुझ्या म्हणण्याप्रमाणे चालणार आहे. तुझ्या घरी आता तुझंच राज्य असणार आहे. अगं कित्येक मुलींना आयुष्यभर आपल्या सासूच्या हाताखाली राबावं लागतं आणि तुझ्या नवऱ्याने तर आत्ताच तुला घरची चावी देऊन टाकली. You are really lucky. अगं मम्मा, आईचा स्वभाव खूप चांगला आहे. त्यांचा मला काही त्रास नाही. त्या मला काहीही करू देत नाही. मी कुठे त्यांना नाव ठेवते?
या निमित्ताने तुझ्या घरातला तुझा होल्ड वाढव, एवढंच मला म्हणायचं आहे. आणि हो, मला पण मसाला भेंडी येत नाही. मी तुला भेंडी फ्राय करून तुला पाठवून देते. आणि रात्री जेवण झाल्यावर विजयचा चित्राशी पहिल्यांदाच वाद झाला होता. चित्रा, तुला मसाला भेंडी येत नसेल तर आईला विचारायचंस. एवढं तुझ्या आईकडून आणायची काय गरज होती? अरे तूच म्हणाला होता ना आईला किचन आजपासून बंद कर म्हणून. मग पहिल्याच दिवशी मी त्यांना कसं सांगणार? आणि मम्माचं घर आणि हे घर काय वेगळं आहे का? ती माझी आई आहे. तिने काही पाठवलं तर त्यात चुकीचं काय आहे? विजयकडे याचं काही उत्तर नव्हतं आणि तो वाद तेवढ्यावरच थांबला होता. आणि भेंडीच्या भाजीवरून सुरू झालेला माहेरचा हा ओघ नेहमीचाच झाला होता. रोज कोणती भाजी करायची, रात्री जेवणात कोणता मेनू ठरवायचा हे सकाळी फोनवरूनच ठरवायला लागलं. एवढंच काय, वीकेंडला लोकेशन आणि स्पॉट वनिताताई चित्राला सुचवायच्या आणि चित्रा विजयकडे गोड बोलून तिथे जायला तयार करायची. घरात एक एक बदल व्हायला सुरू झाले होते. आर्किटेक्टला बोलवून नव्याने इंटेरियर करण्यात आलं होतं आणि त्याची सुरुवात हॉलमध्ये विजयच्या आजी आजोबांचे फोटो काढण्यापासून सुरुवात झाली होती. तर स्वतंत्र असलेले देवघर डिझाईनला सूट होत नाही म्हणून मीरा काकूंच्या बेडरूममध्ये शिफ्ट करण्यात आलं होतं. आणि हे सगळं करताना चित्राने मीरा काकूंना साधं सांगितलंही नव्हतं. घरात आणलेल्या अगदी छोट्या छोट्या वस्तूंचं कौतुक आणि आनंद जिथे सगळेजण मिळून शेअर करायचे, तिथे घराचे रोज बदलणारे हे रंगरूप एखाद्या परक्या व्यक्तीप्रमाणे निर्विकारपणे बघण्याची वेळ मीरा काकूंवर आली होती. त्या घरातलं त्यांचं अस्तित्व नाममात्र राहिलं होतं. संवाद संपला होता. घराचं घरपण संपलं होतं. आणि त्यांनी कधी विषय काढलाच तर चित्राचे उत्तर ठरलेलंच असायचं, हे सगळं मी विजयला विचारूनच करते. आणि विजयने त्यांना एकदाच सांगितलं होतं, आई तू असल्या गोष्टींकडे लक्ष घालू नकोस, स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, तिला काय करायचे ते करू दे. अगं त्यात वाईट काय आहे? या सगळ्या उंची वस्तू आणि घराचं हाय प्रोफाईल इंटेरियर करण्यासाठी माझा आणखी पाच वर्षाचा पगारसुद्धा पुरला नसता. तू नसतं टेन्शन घेऊ नकोस. तो गुढीपाडव्याचा दिवस होता. विजयने सांगितल्याप्रमाणे इतके दिवस घरातल्या प्रत्येक बाबतीपासून अलिप्त राहिलेल्या मीरा काकूंनी गुढी उभारण्याची कोणतीही तयारी न दिसल्यामुळे न राहून चित्राला विचारलंच होतं, चित्रा, अगं आज गुढीपाडवा आहे. गुढी उभारायची तयारी झाली का? कपाटात तीन पिढ्यांपासून ठेवलेला गुढीचा जरीचा शालू आहे, तो काढ आणि विजयकडून गुढी तयार करून घे. दरवर्षी तोच गुढीची पूजा करतो बरं का?
अहो आई, ही गुढी उभारणं वगैरे कालबाह्य झालेल्या रूढी आता बंद केल्या पाहिजेत. कशासाठी गुढी उभारायची? आजच्या काळात तिचा काय उपयोग आहे? केवळ पूर्वीपासून एखादी प्रथा चालत आली आहे म्हणून आपण आंधळेपणाने ती स्वीकारायची हे मला मान्य नाही. चित्राकडून हे तत्त्वज्ञान कुठून आलं हे मीरा काकूंच्या लक्षात आलं होतं. पण त्या काही बोलल्या नाहीत. चित्रा, हे बघ बेटा, प्रत्येक कुटुंबात कुलधर्म, कुलाचार असतात, परंपरा असतात आणि त्याला काही पार्श्वभूमी असते. प्रत्येक परंपरा, प्रथा टाकाऊ म्हणून मोडीत काढायच्या नसतात. ही गुढी आणि सुभेदार ही पदवी विजयच्या वाडवडिलांना शिवाजी महाराजांच्या काळात मिळालेली होती. सुभेदारांच्या कर्तृत्वाची ती निशाणी आहे. ती कालबाह्य म्हणून सोडून देऊ नकोस. तू आधुनिक विचारसरणीची आहे ते मला मान्य आहे. पण नव्या सुधारणा करताना जुन्यातलं जे चांगलं आहे त्याचाही आदर केला पाहिजे, हेही लक्षात घे. चित्रा काही न बोलता तिथून निघून गेली. शेवटी विजयने ती गुढी मीरा काकूंच्या बेडरूमच्या गॅलरीत उभी केली होती आणि आता नवीन धर्मसंकट मीरा काकूंच्या समोर पुन्हा उभं राहिलं होतं. श्रावण महिना सुरू झाला होता आणि श्रावणातल्या सोमवारी घरातल्या नव्या नवरीने त्यांच्या कुलदेवतेच्या खंडोबाच्या दर्शनाला जेजुरीला दिवटी बुधली घेऊन जायची पूजा करण्याची प्रथा होती आणि त्यांनी विजयला पण तशी कल्पना देऊन ठेवली होती. पण आता ही चित्राने त्यांना ठामपणे नकार दिला होता. आता मात्र मीरा काकूंना सगळं असह्य वाटत होतं. मागच्या सात पिढ्यांत जे घडलं नव्हतं ते व्हायची वेळ आली होती. कधीतरी अशुभ होणार असं त्यांना उगीचच वाटायला लागलं होतं आणि अचानक काहीसं तसंच घडलं होतं. वामनरावांचा विजयला फोन आला. विजय, खूप बॅड न्यूज आहे. वनिताला पॅरालिसिसचा अटॅक आला आहे आणि ती बेशुद्ध पडली. तिला मी हॉस्पिटलला घेऊन चाललोय. तुम्ही डायरेक्ट हॉस्पिटलला या. मला खूप टेन्शन आलंय. आणि त्यांनी फोन ठेवून दिला. विजय आणि चित्रा धावतच हॉस्पिटलला गेले. विजयने डॉक्टरांची तातडीने भेट घेतली. डॉक्टरांनी स्ट्रोकचा शरीराच्या डाव्या बाजूला इफेक्ट झाला असून वनिताताईंची वाचा पूर्ण गेल्याचं निदान केलं होतं आणि कमीत कमी दहा दिवस हॉस्पिटलमध्ये राहावं लागेल असं सांगितलं होतं. चित्राला आता प्रचंड धक्का बसला होता. आईशी बोलल्याशिवाय जिचा एकही दिवस जात नव्हता ती आई आता पुढे बोलू शकणार नाही अशी कल्पनाही ती करू शकत नव्हती. तिच्या डोळ्यातून अश्रूची धार लागली होती. वामनरावांचे दुसरे कोणी जवळचे नातेवाईकही नव्हते आणि जे होते ते वनिताताईमुळे दूर झाले होते. विजय, वनिताबरोबर हॉस्पिटलमध्ये आपल्यापैकी कुणाला तरी थांबावं लागणार आहे. दिवसभर मी किंवा चित्रा कुणीतरी असेल, पण रात्रीचा प्रश्न आहे.
प्लीज मीराताई रात्रीच्या थांबल्या तर खूप मदत होईल मला. वामनरावांनी विजयला विनंती केली होती आणि मोठ्या मनाच्या मीराताईंनी ती मान्यही केली होती. आठ दिवस होऊन गेले होते. मीराताई रोज रात्री हॉस्पिटलला जात होत्या. वनिताताईंची आपुलकीने काळजी करत होत्या. चित्राला मात्र आता गेल्या सहा महिन्यातल्या मीरा काकूंची आतल्या वागण्यात वैमनस्य वाटायला लागलं होतं. साधं जेवलात का एवढंसुद्धा तिने कधी विचारलं नव्हतं. त्याच मीरा काकू आज तिच्या आईची आपुलकीने सेवा करत होत्या. त्यांच्या दुखण्यात आता त्यांचा आधार बनल्या होत्या. चित्राला गहिवरून आलं होतं. आजही मीरा काकू सकाळी हॉस्पिटलमधून नुकत्याच आल्या होत्या. हातातील पिशवी आणि थर्मास बाजूला ठेवत त्या डायनिंग टेबलच्या खुर्चीवर थोड्या विसावल्या आणि त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला. समोर चित्रा चहाचा कप घेऊन उभी होती. त्यांचा विश्वासच बसेना. चित्राने चहाचा कप त्यांच्या हातात दिला आणि ती त्यांच्याजवळ बसली. भरलेल्या डोळ्यांनी तिने एकदा मान वर करून त्यांच्याकडे पाहिलं आणि आपल्या डोळ्यात साठवलेल्या अश्रूंना वाट करून दिली. मीरा काकूंनी मायेने तिच्या केसांमधून हात फिरवला. आई, खरंच मला माफ करा. मी तुमच्याशी चांगलं नाही वागले. माझ्यामुळे तुम्हाला खूप काही सहन करावं लागलं, चित्रा म्हणाली. चित्रा, अगं वेडी आहेस का तू? अगं तू तर मला माझ्या मुलीसारखी आहेस आणि मुलीचा आईला कधी त्रास असतो का? चित्राचे डोळे पुसत त्या म्हणाल्या. थोड्या वेळाने डोळे पुसत चित्रा उठली आणि तिने नुकताच कंपनीत गेलेल्या विजयला फोन लावला. विजय, उद्या श्रावण सोमवार आहे. आपल्याला दिवटी बुदली घेऊन जेजुरीला जायचं आहे. रजेचं ॲप्लिकेशन लगेच देऊन टाक. मीरा काकूंनी तिच्याकडे परत एकदा पाहिलं. त्यांच्या घराचं घरपण आता परत आलं होतं. आनंद अश्रूंचा पूर मीराताईंच्या डोळ्यातून वाहायला लागला होता. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.